स्वच्छतेचा संदेश देत सांगली मिरज कुपवाड महापालिकेची सायकल रॅली संपन्न. स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत जनजागृती, नागरिकांना स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आज स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत रॅलीची सुरुवात झाली. प्रारंभी महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण यांनी स्वच्छ सर्वांना स्वच्छतेची शपथ दिली. यावेळी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, क्रीडा अधिकारी स्नेहांकिता वरुटे, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, स्वच्छता अधिकारी अतुल आठवले, याकूब मद्रासी, लेखाधिकारी धनंजय जाधव, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आदी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली दरम्यान सायकल चालवा, आरोग्य राखा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. कर्मवीर चौकातून सुरू झालेली ही सायकल रॅली पुष्पराज चौक, काँग्रेस भवन, राजवाडा चौक मार्गे महापालिका मुख्यालयात संपन्न झाली. नागरिकांना स्वच्छतेचा संदेश देत ही रॅली यशस्वीरित्या पार पडली. आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता महास्वच्छता रॅली सांगली स्टेशन चौक ते राम मंदिर चौक येथे आयोजित करण्यात आली आहे. सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य करावे असे आवाहन उपआयुक्त स्मृती पाटील यांनी केले आहे.